लाडक्या बहिणीची मागणी मान्य करा. लाडक्या बहिणीची मागणी मान्य करा. कॉरिडॉरची करा बोळवणी. कॉरिडॉरची करा बोळवणी. कॉरिडॉरची करा बोळवणी. लाडक्या बहिणी रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा.
ते तीन स्त्रिया आहेत आणि मी एकटाच आहे. मान्य करतील ते तुमचं सगळं?
100% मान्य करणार.
आणि आम्हाला अशीच अपेक्षा आहे की कॉरिडॉर हा रद्द झालाच पाहिजे.
मला 100% खात्री आहे, कारण ते अतिशय प्रेमळ मातेचे सुपुत्र आहेत, एका गोंडस मुलीचे पिता आहेत आणि आमच्या सगळ्या लाडक्या बहिणींचे भाऊ आहे. लाडका भाऊ, लाडका भाऊ, देवा भाऊ, देवा भाऊ. लोकसभा आणि विधानसभेच्या वेळेस सर्व लाडक्या बहिणींनी रक्ताचं पाणी करून आदरणीय नरेंद्रभाई मोदी हे पंतप्रधान व्हावेत अशी इच्छा व्यक्त केली. विधानसभेच्या वेळेस आमच्या सगळ्या कॉरिडॉर बाधित बहिणींनी देव पाण्यात ठेवले, कारण देवा भाऊंना मुख्यमंत्री करायचं होतं. आणि आज देवा भाऊ या लाडक्या बहिणींच्या घरावरती कॉरिडॉरचं संकट आणू इच्छितात. माझी देवा भाऊंना एवढीच विनंती आहे, आमच्या या महिलांनी तुम्हाला पवित्र हाताने मतदान केलेलं आहे. आमच्याकडे कुठलीही गोष्ट अशी नाहीये, आम्ही फक्त कमळ पाहिलं. आमची एकच इच्छा आहे की देवाभाऊंनी आमचं म्हणणं ऐकून घेतलं पाहिजे. फक्त महिलांची एक आम्हाला भेट हवी आहे. सर्व महिला आम्ही तुम्हाला भेटू इच्छित आहेत.
आज काय पाठवलं आहे आणि कशानं ओवाळणी केलेली आहे आणि काय मागणी आहे ओवाळणीची?
मधले आदले. आज आम्ही रक्ताचा टिळा लावून माननीय नरेंद्रजी मोदी, देवेंद्रजी फडणवीस, एकनाथरावजी शिंदे आणि अजितदादा पवार यांना रक्ताचा टिळा लावून ओवाळणी केलेली आहे. एकच मागणी आहे की कॉरिडॉर रद्द झाला पाहिजे, ज्याची आवश्यकता नाही. आणि विकासाला आमचा विरोध नाहीये. तुम्ही पंढरपूरच्या पंचक्रोशीमध्ये पाहिजे तेवढा विकास करा. आज महिलांची त्या घराशी अटॅचमेंट, श्रद्धा, परंपरा, रूढी यांचा सर्वनाश करू नका, अशी आमची लाडक्या बहिणींच्याकडनं प्रचंड प्रमाणात मागणी आहे.
कसली राखी पाठवली दाखवू शकाल का?
हो, राखी ही नो कॉरिडॉर नो डीपी ची राखी आपण तयार केलेली आहे आणि आपण ही नरेंद्र मोदी आणि देवेंद्रजी फडणवीस यांना आपण पाठवतोय. आणि मला निश्चित खात्री आहे की देवेंद्र फडणवीस हे अतिशय कुटुंब वत्सल आहेत आणि सर्व लाडक्या बहिणींचे भाऊ आहेत. आम्हाला निश्चितपणे ते न्याय देतील आणि हा कॉरिडॉर रद्द करतील.
देवेंद्र फडणवीस एका मुलाखतीत सांगितलंय, माझ्या घरात.